Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज स्वातीच्या घरची पूजा आहे आणि मी सोलापूरवरून एक दोन दिवस थांबणार होते, पण म्हणले नाही, वास्तुपूजा आहे तिची आणि घर खूप छान बांधलं आहे. असं फक्त आम्ही फोटोत पाहिले, प्रत्यक्षात बघूया घर कसं आहे. जमलं तर आज मी थोडंफार शूटिंग घेणार आहे, निवांत एका दिवशी दाखवणार आहे. कारण कसं असतं, एक मैत्रिणीचं घर आणि त्यात तिच्या मुलाने सगळं केलेलं आहे. तो इंटेरियर हे करतोय, खूप छान आहे, त्याचं ऑफिस पण आहे. तर चालेल, बघूया काय काय जमतं ते घ्यायला. तर इथून गेटला सुरुवात आहे. खूप छान असं गेट आहे आणि दोन घरं आहेत. तिच्या धाकट्या दिरांचंही घर आहे आणि बाजूला तिचंही घर आहे. खूप सुंदर अशी सजावट आहे, सुरुवातीलाच तुम्हाला दिसते. गेल्यानंतर स्वातीने खूप छान सगळं घर दाखवलं होतं, पण तेव्हा शूट केलं नव्हतं. वास्तुशांती होती, थकली होती ती, पण तेव्हाच मला ॲक्च्युली वाटतं शूट घेतलं असतं तर बरं झालं असतं. पण जेवणं बिवणं सगळे झाले, त्यानंतर मी शूटला सुरुवात केली. हे जे आहे आत्ता तुम्हाला आधीचा दरवाजा दिसतो तो तिच्या दिराचा आहे आणि भल्या मोठ्या खिडक्या आहेत आणि खूप छान आहे. अंगणात सगळ्यात आधी तुळशी आहे, तुळशीचं दर्शन घेते आणि पुढे मी निघते. इथून पायऱ्या आहेत आणि हे जे दिसतं इतका मोठा तो दरवाजा आहे आणि खूप छान हे केलं. आणि इकडं समोर त्या दिवशी वास्तुशांती झाल्यानंतर सगळे येऊन गेले होते, सगळ्यात लास्टला मी आहे. तर खूप छान स्वयंपाक केला होता, पुरी, आंब आमरस, भाज्या सगळं होतं. आणि इकडे सगळे जेवत आहेत, स्वाती आणि स्वातीचे मिस्टर सगळे येऊन गेल्यानंतर सगळे जेवत होते. इथून सुरुवात आहे, हॉल आहे आणि खूप वेगळी डिझाईन आहे. सत्यनारायणाची पूजा केली होती, वास्तुशांती ऑलरेडी आधी झालेली आहे. वास्तुशांतीच्या दिवशी पूर्ण तो दिवस हे होतो, मग त्यानंतर तिने सत्यनारायणाची पूजा करून सगळ्यांना जेवणासाठी सांगितलं होतं. आणि हा इथं आहे टँक आणि तोही ओपन आहे आणि माशांचा आहे हॉलमध्ये एका साईडला. आणि इथून सुरुवात होते. इथे टी व्हीचं युनिट आहे ह्या साईडला आणि इथं आहे देवघर. आणि हे जो उजेड आहे तो वरून जे ग्लास दिसते तिथून आहे, कुठंही तिथं लाईट लावली नव्हती. तर निराग स्वातीचा मुलगा तोच सगळं डेकोरेशन करतो. किचन तर इतकं वेगळं आणि इतकं व्हाईट होतं ना सगळं, पूर्ण पांढरं शुभ्र. अजून थोडंफार काम आहे इथं. आणि हे जे गॅस आहे वेगळ्या पद्धतीचे आहे, वरती चिमणी आहे, इकडे खिडकी आणि सगळे जे फर्निचर आहेत ते सगळे पांढरे शुभ्र आहेत. आणि ह्या बाजूला वॉशिंग मशीन सगळं ठेवण्यासाठी आणि इकडून थोडंसं मागे जागा आहे.
जे ओपन पेस आहे. तर तुम्हाला मी परत कधीतरी गेल्यानंतर व्यवस्थित सांगते, म्हणजे घर दाखवते तुम्हाला. जसं मी शूट घेतले तसंच मी तुम्हाला दाखवत आहे. इथून आपण जे मंदिर आहे त्याच्या बाजूने आले की पहिली ही गेस्ट रूम आहे आणि हे खिडक्या बघा आणि कलर कॉम्बिनेशन इतकं सुंदर केलेलं आहे. कुठंही तुम्हाला एक मला खूप छान वाटलं की लाईट लावायची त्यांना गरज नाही पडणार आहे. बेसिन आहे, बेसिनच्या इतकं छान आजूबाजूला सगळं व्यवस्थित डेकोरेशन केलेलं आहे. आणि हे बघा किती छान वाटतं, वेगळ्या पद्धतीचं आहे. बऱ्याच गोष्टी ह्याच्यातल्या मला सांगता येणार नाहीत, हेही मी तुम्हाला सांगते कारण घाईत व्हिडिओ करत आहे मी. आणि इथून वरती जाण्यासाठी हे जे हे आहे लाकडी जो पायऱ्या आहेत ते खूप अशा मोठ्या आणि बोलतात ना प्रशस्त आहेत आणि खूप सुंदर काम केलेलं आहे. फिनिशिंग खूप छान आहे. आणि असं वरून तो खाली असा हॉल दिसतोय. इथून आधी गेल्यानंतर असं टर्न आणि हा साईडला सगळा ग्लास आहे, म्हणजे पिक्चरमधल्या घरासारखं. जसं ल ललिताचं बघितलं तो एक वेगळ्या पद्धतीचा होता हे. आणि हा I think हां स्वातीचं बेडरूम आहे, आता लक्षात आलं. इथे काहीतरी वेगळा एक प्रकार आहे, काय बोलतात ह्याला माझ्या लक्षात येत नाही आहे. हे आपण कपाटासारखं ओपन केलं तर हे सगळे इथे तिचे जे वॉलड्रॉप आहेत ते खूप छान पद्धतीने बनवलेत. अजून सगळं तिचं सामान लावणं चालू आहे आणि तो दरवाजा क्लोज झाला की आत काय आहे ते दिसत नाही. हे मला वाटतं फॉरेनची सिस्टीम आहे. आणि इकडून आल्यानंतर इकडं आहे प्रियाची रूम. प्रियाची रूम म्हणजे स्वातीची मुलगी. इथून मी तुम्हाला परत देवघर दाखवते, म्हणजे वरून असं दिसतं. हेही वेल सगळं लाईटिंग हे सगळं के हे केलेलं आहे आणि क्रीम कलर इथे हे केलं आणि थोडं ब्लॅकिश घेतलं इथं. तर असा सुंदर आहे. ह्या साईडला सगळं स्टोरेज, तिचे पुस्तकं हे आणि हे तर खूप सुंदर घेतलं. ग्रे थोडासा शेड आहे आणि मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहे कारण मी शूट घेते, मला इतकं व्यवस्थित कवर करायलाही जमलेलं नाही आहे. परत कधीतरी गेल्यानंतर निवांत दाखवू म्हणले, आत्ता आलो आहे तर आपण थोडंफार तरी घेऊया, परत कधी येऊ ते माहिती नाही. मी इथून सगळं घेतलं आणि त्याच्यानंतर मला वाटतं हां परत तिथून वर जायला परत हे आहे स्टेप आहेत आणि तिथं आहे अजून एक बेडरूम म्हणजे निरागसाठी. तिने गेस्ट रूम, तिची एक बेडरूम आणि मुलासाठी आणि मुलीसाठी असं सगळं व्यवस्थित बांधलं. इथून खिडक्यातून पाहिलं की इतका छान हिरवागार सगळा परिसर दिसतोय आणि चिंचणी बीच खूप जवळ आहे. चालत तुम्हाला तिच्या घरापासून मला वाटतं एक दहा पंधरा मिनिट लागत असेल. आणि ही बेडरूम आहे आणि हा परिसर. मला झाडं दिसली की झालं संपलं, मी तिच्याकडे तिकडंच लक्ष देते. ते सगळं झाल्यानंतर मी खाली उतरते आणि उतरताना तुम्हाला ह्या शिड्या तुम्ही पहा.
हे सगळं जो आहे तो सूर्यप्रकाश आहे. ते मला खूप छान वाटलं की इतकं खुल्लं आणि इतकं प्रकाशमय घर आहे की घरात प्रकाश चोहोबाजूने असेल, वारं असेल तर बोलतात की खूप छान वाटतं आहे, आपल्या घरी लक्ष्मी नांदते. आत्ता घरं आपण जे नवीन बांधतो आहे त्याच्यामध्ये बऱ्याच इतक्या गोष्टी आहेत ना, आपण खूप लक्ष देऊन बांधलं तर आपल्या सगळ्या जे काही घरचे स्वप्न असतील ते पूर्ण होतात. आणि ही गॅलरी आहे, तर गॅलरी ही दोन्हीही मिळून तिकडचा घ म्हणजे तिकडचा बंगला आणि हा बंगला, मी सुरुवातीपासून घरच म्हणत आहे. ॲक्च्युली हा प्रशस्त मोठा असा बंगलाच आहे, पण आपल्या मनामध्ये आपण कधीही घरच म्हणत असतो, बंगला पटकन तोंडात येत नाही आहे शब्द जो आहे तो. आणि हे इथून तुम्ही पाहिलं तर हे इकडून किचन दिसतंय. मी वर थोडंसं कॅमेरा फिरवला आणि खालचा हॉल असा दिसतो. खूप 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 छान वाटलं आणि खूप छान म्हणजे तिच्या मुलाने पूर्ण जे काही आणि मुलीने दोघांनी मिळून हे डेको हे केलेलं आहे, घराचं काम केलेलं आहे सगळं. इकडं आता मी बाहेर आले, स्वातीला थोडंसं भेटते, तिला वेळ असेल तर बघूया काय म्हणते ते तिच्या घरामध्ये. स्वातीचं घर आहे, मी शूटिंग असंच घेतलं, निवांत एका दिवशी येते, पण घरच खूप सुंदर केलं. आणि मेन म्हणजे तिच्या मुलाने, निरागने, हिने पण केलं, छोटीने पण, दोघांनी मिळून.
Thank you. छोटीने थोडी थोडी मदत केली आहे ना, ती पण इंटिरियर डिझायनर आहे.
म्हणजे मी शूट करताना मी म्हणले आपण गेल्यावर ना आपण करूया, पण अशा काही गोष्टी आहेत ना ज्या पाहण्यात आहेत, पण त्याला काय बोलतात हे मला तरी नाही लक्षात आलं पटकन. खूप सुंदर झालं आहे आणि खूप मस्त झालं आणि प्रशस्त झालं आहे. म्हणजे एवढा असा भला मोठा आपल्या ग्रुपमध्ये मला वाटतं तुझाच पहिल्यांदा, नाहीतर आम्ही राहतो क्वार्टर्समध्ये नाही का.
Thank you.
खरंच खूप सुंदर बांधलं आहे आणि म्हणजे इन सगळेच जे पण पांढरं शिपट आहे, लाईटीची गरजच नाही आहे.
हो.
कसं मॅनेज करायचं होईल
करते करते मी आता महिना झाला मला जॉईन आणि इकडे राहून.
राहून आता हे पण खरं कसं वाटतं तुला, कसं वाटतं?
हां. मला फार छान वाटतं. स्वतःचं घर हे तर लाईफ टाईमचं स्वप्न असतं ना आपलं.
आणि खूप व्यवस्थित आणि प्रशस्त ह्या साईडला.
हम्म.
हे पूजा होती म्हणून मी घाई करून आले आणि सगळ्यात लेट मी आले. <laughs> चालेल चालेल.
चालेल चालेल.
आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. थोडंफार मी गावी गेल्यानंतर तिकडचं शूटिंग, इकडं आल्यानंतर इकडचं शूटिंग असे घेऊन छोटेफार मी व्हिडिओ शूट करते, पण ते एडिट करायला खूप उशिरा येतात हेही मी तुम्हाला सांगते, नाहीतर बऱ्याच जणांना असं वाटेल की हे कधीच आहे का आहे. तर हे सगळे जे काही शूट घेतले मे महिन्यातलं आहे, I think एक जूनचं आहे. तर तुम्हाला बंगला कसा वाटला नक्की सांगा.